नमस्कार मंडळी, स्वामी विचार चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहोत. तो म्हणजे आपण दररोज नित्यनियमाने देवपूजा करतो, पण देवपूजा करताना आपल्या एक गोष्ट लक्षात येत नाही, ती म्हणजे आपण काही चुका करतो का? तर हो, अनेकांना वाटतं की आपण देवावर मनापासून प्रेम करतो, रोज पूजा करतो, पण तरी इच्छित फळ मिळत नाही का? चूक देवाची नसते, चूक आपल्या पद्धतीची असते. म्हणून आज आपण पाहणार आहोत, आपण देवपूजा करताना कोणत्या सामान्य चुका करतो, ज्या सुधारल्या तर तुमची भक्ती आणि जीवन दोन्ही बदलतील. कळत नकळतपणे आपल्याकडून त्या चुका होत असतात, पण आपल्या लक्षात येत नाही. तर त्यातलीच सर्वात महत्त्वाची आणि एक नंबरची चूक म्हणजे घाई गडबडीत पूजा करणे. पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे घाईत केलेली पूजा. अनेक जण सकाळच्या धावपळीत देवासमोर 5 मिनिट उभे राहतात, 2 मंत्र म्हणतात आणि म्हणतात झाली पूजा. पण मित्रांनो, पूजा म्हणजे टिकमार्क नाही, ती संवाद आहे. देवाला वेळ नाही लागत, पण मनाची स्थिरता हवी. त्यानंतरची चूक म्हणजे देवाकडून फक्त मागणं. अनेक भक्त देवाकडे फक्त मागतात, हे दे, ते दे, नोकरी दे, पैसा दे, आरोग्य दे. आपण कधी देवाला असं विचारतो का, देवा तू कसा आहेस, किंवा तू इतरांचं भलं कर? आपण फक्त स्वतःसाठीच मागतो. देव देणारच असतो, पण भक्ती ही व्यवहार नकोय. ती जर व्यवहार झाली तर ती शक्ती हरवते. पूजेत प्रथम कृतज्ञता असायला हवी, नंतर प्रार्थना असायला हवी आणि नंतर मागणी. ही प्रार्थनेची योग्य क्रमवारता आहे, तरच देव आपल्याला काहीतरी देऊ शकतो. त्यानंतरची चूक म्हणजे मंत्रांचा चुकीचा उच्चार. आपण देवपूजा करताना अगदी सोपे मंत्र असतील आणि तेही जर आपण चुकीचे म्हणत असू तर त्या पूजेला काही अर्थ नाही. म्हणजेच सोपे मंत्रही चुकीच्या स्वरात जर म्हटले तर ते फक्त शब्द नाही, तर ती एक ऊर्जा असते. जर उच्चार नसेल जमत तरीही जर आपण मनापासून हळू आणि स्वच्छ बोललो तेही पुरेसं आहे, किंवा मनातल्या मनात देवाचं फक्त नामस्मरण केलं तर तेही देवाला आवडतं. त्यानंतरची चूक म्हणजे देवाजवळ नकारात्मक मन. देवाजवळ जाऊन काही जण चिडचिड करतात, तणावामध्ये असतात, राग मत्सर घेऊनच बसतात. ते देवासमोर बसतात पण त्यांच्या मनात विचारांचं वादळ चालू असतं किंवा इतरांविषयी द्वेषाची भावना असते, त्यांच्यामध्ये निगेटिव्ह विचार येत असतात. तर देवासमोर बसण्याआधी अगोदर 3 खोल श्वास घ्या, ज्यामुळे तुमचं मन शुद्ध होईल आणि तुम्ही देवाशी पूर्ण जोडले जाल. तर अशा पद्धतीनं तुम्ही देवाशी एकरूप होऊन देवपूजा केली पाहिजे. त्यानंतरची चूक म्हणजे दिसण्यासाठी पूजा. काही लोकांसाठी पूजा म्हणजे सोशल मीडियावर फोटो पोस्ट करणं किंवा इतरांना दाखवणं. ही भक्ती नसून सवय आहे. देवाला परफॉर्मन्स नको, मनाची सत्यता हवी.
तर अशा पद्धतीनं तुम्ही देवपूजा ही मनापासून करायला हवी. त्यानंतरची चूक म्हणजे देवाला जवळचं मानायचं विसरणं. आपण देवाशी एवढं अंतर ठेवतो की पूजाच औपचारिक बनते. देव म्हणजे वडील, आई, मित्र, आधार. गंभीर समस्या असो किंवा छोटा आनंद, देवाशी जवळचा संवाद ठेवा. यातूनच भक्तीला प्राण मिळतो. म्हणजेच देवावर तुमचा इतका विश्वास हवा की मी कोणत्याही परिस्थितीत असू द्या, कितीही संकटामध्ये सापडू द्या, देव मला त्यातून सुखरूप बाहेर काढीन, हा विश्वास तुमच्यामध्ये असला पाहिजे. हीच तुमची देवाशी असलेली एकरूपता असणार आहे. त्यानंतरची चूक म्हणजे श्रद्धेचा उतार चढाव. पहा, आपल्या जीवनात कधी कधी चढ उतार येतात. म्हणजे आपण कधी सुखात असतो तर कधी दुःखामध्ये असतो, कधी आपल्यावर वाईट वेळ असते. पण तर आपण ज्यावेळेस आपण दुःखामध्ये असतो तेव्हा आपण देवाला नावं ठेवतो की मी देवाचं इतकं करतो, इतकी देवपूजा करतो, पण तरी देव माझ्या संकटाला धावून येत नाही किंवा मला मदत करत नाही, आणि आपण देवाला दूषण देत बसतो. तर असं न करता देवाने आपली ती घेतलेली परीक्षा आहे असं समजून जर आपण देवाची पूजा केली, किंवा काही लोक फक्त समस्या आली तेव्हाच पूजा करतात आणि समस्या संपली की देवाला विसरून जातात, ही त्यांची सर्वात मोठी चूक असते. म्हणजे आपण आनंदातही, सुखामध्येही, दुःखामध्येही, दोन्ही परिस्थितीमध्ये स्थिर श्रद्धा आपण ठेवली पाहिजे, तरच देवाचा आपल्याला स्थिर आशीर्वाद मिळतो. म्हणजे आपल्या जीवनामध्ये किती उतार चढाव असले तरी आपण देवाची साथ किंवा देवाची पूजा न डगमगता, न डळमळता आपण पूर्ण विश्वासानं केली पाहिजे. तर मंडळी, ह्या 7 चुका ओळखून तुम्ही आम्ही पूजा किती शुद्ध आणि प्रभावी करू शकतो याची कल्पना करा. देवाला मोठमोठ्या वस्तू नको असतात, फक्त स्वच्छ मन, स्थिर श्रद्धा आणि थोडा वेळ. तर अशा पद्धतीने जर आपण देवपूजा केली आणि ह्या छोट्या छोट्या चुका टाळल्या तर देव नक्कीच आपल्या हाकेला धावून येईल आणि आपलं कार्य सुकर होईल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर कमेंटमध्ये लिहा, मी आजपासून माझी पूजा सुधारतो किंवा सुधारते. आणि हो, अशाच आध्यात्मिक ज्ञानासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shree Swami Samarth. धन्यवाद.